पत्रकारांवरील हल्ल्याचा व्हॉईस ऑफ मीडियाकडून निषेध, तहसीलदारांना दिले निवेदन. सध्या राज्यामध्ये पत्रकारांवर हल्ले होण्याचे प्रमाण वाढले असून अशीच महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना मागील आठवड्यात अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा येथील पत्रकार शंकर नाबदे यांच्यावर व त्यांच्यासोबत असलेल्या इतर दोन पत्रकार बांधवांवर तसेच अकोला जिल्ह्यातील पत्रकार सज्जाद हुसेन व त्यांच्या कुटुंबियांवरही भ्याड व अमानुष हल्ला करण्यात आला. त्याचा निषेध म्हणून आज 7 रोजी तहसीलदार रिसोड यांच्यामार्फत शासनाला निवेदन देण्यात आले. पत्रकारांना लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखलं जातं. पत्रकार आपल्या जीवाची पर्वा न करता जनसामान्यांसाठी अहोरात्र झटत असतात आणि सातत्यानं समाजातील उपेक्षित घटकांना न्याय देण्याचं काम पत्रकार करत असतात. परंतु समाजातील गुंड प्रवृत्तीचे समाजकंटकांकडून पत्रकारांवर हल्ले होत आहेत. खरं तर हे शासकीय व्यवस्थेचं अपयश आहे. पत्रकारांवरील हल्ल्याचा निषेध म्हणून व्हॉईस ऑफ मीडिया रिसोड तालुकाच्या वतीनं तहसीलदार यांच्यामार्फत शासनास निवेदन देण्यात आले. दोन्ही घटनेतील आरोपींना तात्काळ अटक करावी, पत्रकारांना संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी, महाराष्ट्रातील पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी विशेष पथक व हेल्पलाईन स्थापना करावी यांसह अनेक मागण्या निवेदनात करण्यात आल्या. पत्रकारांच्या मागण्या मान्य न झाल्यास राज्यभर व्हॉईस ऑफ मीडिया तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी राज्य संघटक संतोष चराटे तसेच जिल्हा कार्यकारिणी सदस्य अर्जुन पाटील खरात, व्हॉईस ऑफ मीडिया रिसोड तालुका अध्यक्ष विनोद बोडके, सचिव रुपेश बाजड, उपाध्यक्ष महादेव घुगे, संघटक नाजिम खान, सुरेश गिरी यांची उपस्थिती होती.